गुरुपौर्णिमा विशेष सात्विक असा प्रसादाचा शिरा आज आपण बनवणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रसादाचा शिरा बनवायचा आहे, तोही अगदी सात्विक पद्धतीने. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, एक वाटी मी साजूक तूप घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. आता आपण हा रवा अगदी बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. पुढे तुम्हाला मी साहित्यही काय काय वापरलेलं आहे ते दाखवणार आहे. तर बघा, आधी आपल्याला अगदी मंद गॅसवरती रवा या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता आपण 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, ही रवा भाजण्याची पद्धत जी आहे ना ती तुम्ही अगदी परफेक्ट केली तर प्रसादाचा शिरा कधीच बिघडणार नाही. तर इथे बघा, आता अगदी रव्याचे दाणे दाणे कसे वरती आलेले आहेत, म्हणजे तो रवा आहे ना तो असा फुललेला आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आता अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये रवा छान भाजला जाईल. तर बघा, ही रवा भाजण्याची पद्धत आहे. या पद्धतीने रवा भाजला की आपण याच्यामध्ये एक वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. तर बघा, 2 वाट्या दूध घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी साखर घातलेली आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे मैत्रिणींनो. तर चला आता तुम्हाला मी काय काय साहित्य वापरलंय ते दाखवते. तर बघू शकता तुम्ही इथे 1 वाटी रवा आहे, बारीक रवा आहे. कधीही प्रसादासाठी बारीक रवा घ्यायचा. त्याच्यानंतर 1 वाटी साखर आहे, त्याच्यानंतर 1 वाटी साजूक तूप आहे. त्याच्यानंतर इथे बघा, जेवढी वाटी रवा घेतलेला आहे त्या 2 वाट्या दूध आहे इथं उकळलेलं आणि इथे आहे विलायची पावडर, बदाम घेतलेले आहेत, त्याच्यानंतर काजू घेतलेले आहेत, त्याच्यानंतर इथे आहेत मनुके आणि केळ तर प्रसादासाठी हवंच. तर प्रसादाच्या शिऱ्यामध्ये केळ घातल्याशिवाय प्रसादाचा शिरा बनतच नाही. तर चला आता बघूया, 5 ते 7 मिनिटांनी झाकण उघडलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मऊ लुसलुशीत किती छान असा शिरा हा झालेला आहे. तर आता आपण जे काही ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकून घेऊयात. जसं तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त ड्रायफ्रूट्सचं प्रमाण करू शकता. विलायची पावडर टाकून घेऊयात आणि केळाचे बघा असे थोडेसे काप करायचे आणि टाकून घ्यायचा. खूप सुंदर होतो मैत्रिणींनो शिरा. आणि हा प्रसादाचा शिरा उद्या गुरुपौर्णिमा आहे त्याकरिता विशेष अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा. 10 ते 12 मिनिटात अगदी छान अशी रेसिपी तयार होते. तर तुम्ही बघा इथे आता आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. खूप घमघमाट सुटलेला आहे. तुम्ही बघत असाल हा जो डाव घेतलेला आहे मी त्याच्यावरती सुद्धा राहत नाही, इतका मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. आता आपण हा शिरा प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर बघू शकता अगदी दाणेदार असा शिरा झालेला आहे, अगदी गिच्चाही नाही. तर चला प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. खूप सुंदर अशी ही रेसिपी होते, सात्विक रेसिपी आहे आणि उद्या गुरुपौर्णिमा आहे तर गुरुपौर्णिमेला तुम्ही नक्की आवर्जून ही रेसिपी बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की रेसिपी कशी झाली होती. तर बघू शकता इथे आता मी प्लेटमध्ये प्रसादाचा शिरा सर्व केलेला आहे आणि वरून आपल्या आवडीप्रमाणे आता आपण ड्रायफ्रूट घालून घेऊयात. चला तर मैत्रिणींनो, उद्याच्या गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप.